नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण स्वीट बनवणार आहोत. त्या स्वीटचं नाव आहे बालुशाही. गॅसवरती मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड केली आहे पाव किलो साखर. पाकामध्ये आपण केसर ॲड करून घेणार आहोत आणि नंतर ॲड करणार आहोत वेलची. वेलची मी अख्खी फक्त फोडून घेतली आहे, तिची पावडर नाही बनवली आहे. हे छान पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. पाकाला छान चव आणि फ्लेवर येण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू रस ॲड करणार आहोत. लिंबू रस जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा फूड कलर मिक्स करणार आहोत. फूड कलर मी घेतला आहे ऑरेंज, म्हणजे केसरी कलर घेतला आहे. हा पाक आपण एक तारेचा बनवून घेणार आहोत. गॅसचं टेम्परेचर स्लो ठेवून आपण हा पाक बनण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि आपण आता ह्याच्या पुढची स्टेप करून घेणार आहोत. हा मी मैदा घेतला आहे पाव किलो. या मैद्यामध्ये आपण थोडासा ॲड करणार आहोत मीठ, बेकिंग सोडा. बालुशाही छान सॉफ्ट बनण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये घी ॲड करणार आहोत. पिठामध्ये आपण अर्धा घी ॲड करून घेणार आहोत आणि पीठ छान थोडं मळून घेऊया. जर आवश्यकता वाटली तर राहिलेला बाकीचा उरलेला घीसुद्धा ॲड करणार आहोत. बाकीचा घीसुद्धा आपण घेणार आहोत, कारण पीठ छान घीमध्ये भिजलेला दिसत नाही आहे. त्याच्यामुळे हा पीठ आपल्याला सॉफ्ट मळून घ्यायचा नाही आहे, तर आपल्याला फक्त हलक्या हलक्या हाताने तो एकत्र गोळा करायचा आहे पीठ. पाणीसुद्धा आपण जशी आवश्यकता असेल त्यानुसारच आपण ॲड करणार आहोत आणि पीठ छान एकत्र करून घेणार आहोत. पीठ मळताना मी इथे कोणताच भाग स्किप नाही केला आहे, म्हणजे कट नाही केला आहे, तर पूर्ण दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तो भाग समजेल व्यवस्थित की पीठ कसा मळायचा असतो. हा पीठ आपल्याला जास्त हाताने प्रेशर न देता फक्त तो एकत्र गोळा करून घ्यायचा आहे. हा पीठ जेव्हा आपण हाताने जमा करतो तेव्हा त्याच्यामध्ये पिठाचे थर जमा झालेले असतात आणि तो तशा पद्धतीने मळून घ्यायचा असतो. जवळजवळ आपला पीठ मळून झाला आहे. 5 मिनटं आपण रेस्टिंगसाठी ठेवून देऊया आणि आता त्याची हाताने अशी पोळी थापून घेऊया आणि मध्येच सुरीने कट करणार आहोत. ही जी सुरीने कटिंग करून दाखवणारी प्रोसेस आहे ती मी इथे 3 वेळा केली आहे आणि त्याच्यानंतर ह्याचे मी छोटे छोटे गोळे कट करून घेतले आहेत. ही प्रोसेस ह्यासाठी करायची असते, ह्याचे एकावर एक छान थर बनले पाहिजेत पिठाचे, त्याच्यामुळे ही प्रोसेस करायची असते. व्हिडिओ थोडासा मोठा बनला आहे कारण मी ह्याच्यामध्ये कोणताच भाग जास्त स्किप नाही केला आहे म्हणून.
जेणेकरून तुम्हाला ह्याच्या सर्व स्टेप्स समजाव्या यासाठी मी जास्त पार्ट कोणतेच कट केले नाही आहेत. बऱ्याचदा मी तुम्हाला सांगते की तुम्ही घीऐवजी तेलसुद्धा यूज करू शकता, बट मी जिथे घी यूज केला आहे पीठ मळताना ह्या पदार्थामध्ये घीच यूज करायचं आहे, तेल बिलकुल पण नाही. तेल फक्त आपण हे तळताना यूज करणार आहोत. ह्या पिठाचे छान आपण 3 कट करून घेतले आहेत आणि ह्याचे आता गोळेसुद्धा बनवून घेणार आहोत. हे गोळेसुद्धा आधी आपण कट करून घेणार आहोत. मी ह्यांची साईज मीडियम साईज ठेवली आहे, त्या पद्धतीने कट करत आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ह्याची साईज ठेवू शकता. पिठाचे सर्व गोळे बनवून तयार झाले आहेत. पीठ आपण हातावरती गोळा तयार करून घेऊया. मेदूवडा बनवतो आपण त्या पद्धतीने हे सर्व पीस बनवून घेणार आहोत. मेदूवडा सर्व साईडने प्लेन असतो, पण ह्याच्यामध्ये सगळ्या साईडने गॅप असतात आणि पिठाचे छान थर तयार झालेले असतात. त्यासाठीच आपण पीठ मळताना त्या सगळ्या स्टेप केल्या होत्या, जेणेकरून हे असे थर बनले पाहिजेत. अशाच पद्धतीने आपण सर्व पीस तयार करून घेणार आहोत. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलं आहे स्लो फ्लेमवरती, आणि हे तुम्ही घीमध्ये सुद्धा तळू शकता किंवा तेलामध्ये सुद्धा तळू शकता. हे स्लो फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत आणि छान गोल्डन ब्राऊन होतील अशा पद्धतीने तळून घेणार आहोत. 5 ते 7 मिनटं मी स्लो फ्लेमवरती ह्यांना छान गोल्डन ब्राऊन होतील अशा पद्धतीने तळून घेणार आहे. हे बालुशाही तळण्यासाठी थोडा वेळ लागतो. आपण ह्यांना फास्ट टेम्परेचरवरती तळू नाही शकत, नाहीतर हे आतून कच्चे राहतील आणि बाहेरून शेकले जातील. त्याच्यामुळे हे स्लो फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत. तेलामध्ये जेव्हा आपण तळून घेतो तेव्हा हे लगेच तेलात सोडल्या सोडल्या लगेच पलित्याने नाही हलवायचे. त्यांचं कवर पूर्ण व्हाईट झालेलं आपल्याला समजतं, त्याच्यानंतर ते पलटायचे. हे छान तळून झाले आहेत गोल्डन ब्राऊनमध्ये. आता आपण बाकीचेसुद्धा ह्याच पद्धतीने आणि अशाच कलरमध्ये तळून घेणार आहोत. हे जेव्हा आपण कढईमधून बाहेर काढतो तेव्हा ह्यांची कुकिंग प्रोसेससुद्धा चालू असते, कारण ते खूप गरम असतात म्हणून. सर्व छान तयार झाले आहेत तळून. एक 5 मिनटं थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं आणि पाक छान गरम थंड आहे. पाक पूर्ण थंड न करता तो गरम थंड असला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये ते लगेच ऑब्झर्व होतात. आता आपण हे सर्व ह्या पाकामध्ये सोडून देणार आहोत आणि एक 15 ते 20 मिनटं रेस्टिंगसाठी ठेवून देणार आहोत झाकण ठेवून. हे पाकामध्ये ॲड केल्यानंतर छान फुलतात आणि पाकसुद्धा खूप छान त्यांच्यामध्ये ऑब्झर्व होतो. चम्मचने छान पाकामध्ये मिक्स करून घेणार आहोत त्यांना. पाकामध्ये छान मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यांना एक 20 मिनटासाठी रेस्टिंगसाठी ठेवून देणार आहोत झाकण ठेवून.
हा व्हिडिओ मी आजच बनवला आहे आणि आजच अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे मला ह्याला शूटला वेळ जाईल म्हणून ह्याला जास्त वेळ मी ठेवलं नाही आहे पाकामध्ये. तरीही छान ऑब्झर्व झाला आहे त्यांच्यामध्ये पाक. आपण सर्व करून घेणार आहोत एका प्लेटमध्ये आणि बाकीचा उरलेला पाक मी वरून ह्यासाठी ॲड करणार आहे, म्हणजे जेणेकरून त्यांच्यामध्ये छान ऑब्झर्व होईल तोपर्यंत. आणि पुढचं शूट मी करून घेत आहे. वरून डेकोरेशनसाठी पिस्ता आपण वरून ॲड करणार आहोत. हे बालुशाही पाकामध्ये असतानाच जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच पाकामधून बाहेर काढल्यानंतर सुद्धा सुंदर दिसतात आणि फार टेस्टी लागतात. पाकामधून बाहेर काढल्यानंतर असा रसरशीत बालुशाही एकदम छान दिसतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा न विसरता. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.